नमस्कार, मी पूजा सुतार. तर मी माझी स्वरचित कविता, कवितेचं शीर्षक आहे जगणं. आयुष्य खूप सोपं वाटायचं लहानपणी. आयुष्य खूप सोपं वाटायचं लहानपणी. आई बाबाच्या सावलीखाली कशा कशाचीच कमी नसायची. आई बाबाच्या सावलीखाली कशा कशाचीच कमी नसायची. सगळ्या इच्छा अगदी कष्ट न घेताच आपल्यापर्यंत यायच्या. सगळ्या इच्छा अगदी कष्ट न घेताच आपल्यापर्यंत यायच्या. कसलंच टेन्शन नसायचं. उद्याची चिंता नाही, चिंतेला वेळच नसायचा, कारण तो वेळ मित्रमैत्रिणींसोबत असाच निघून जायचा. वाटायचं की आपलं आयुष्य हे कायमचंच असं असणार. वाटायचं की आपलं आयुष्य हे कायमच असं असणार, रोजचा दिवस असाच उगवणार. वाटायचं की आपलं आयुष्य कायमचंच असं असणार, रोजचा दिवस असाच उगवणार. पण ओंजळीतलं पाणी गळून पडावं तसं बालपण निघून गेलं. पण ओंजळीतलं पाणी गळून पडावं तसं बालपण निघून गेलं. शरीरानं वयानं मोठे तर झालो, पण मन मात्र शाळेच्या गणवेशातच अडकलं. शरीरानं वयानं मोठे तर झालो, पण मन मात्र शाळेच्या गणवेशातच अडकलं. जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबल्यानंतर समजलं आपल्याला मोठं का व्हावं लागलं. जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबल्यानंतर समजलं की आपल्याला मोठं का व्हावं लागलं. आई बाबा का इतकं आपल्यासाठी करत होते, आई बाबा का इतकं आपल्यासाठी करत होते ते आत्ता कुठं जाणवलं. कसं असतं नाही हे जगणं, कसं असतं नाही हे जगणं. पूर्वी निदान बरं होतं, पण हल्ली सगळं बिघडून गेलं. कसं असतं नाही हे जगणं, पूर्वी निदान बरं होतं, पण हल्ली सगळं बिघडून गेलं. घड्याळाच्या काट्यावर आयुष्य आपलं पळायला लागलं. घड्याळाच्या काट्यावर आयुष्य आपलं पळायला लागलं. शेवटी सरले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. सरले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. धन्यवाद.
छान छान छान.